नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे खूपच टेस्टी आणि खूपच सोपी मूग डाळीची कचोरी. इथे मी तुम्हाला एक कचोरी फोडून दाखवते. तुम्ही यावरून पाहू शकता की कचोरी किती क्रिस्पी झाली आहे आणि मसालासुद्धा आतपर्यंत चांगला भरला आहे. अगदी टम्म फुगलेली हलवाई स्टाईल बनवूया क्रिस्पी मूग डाळीची कचोरी, तेही घरगुती साहित्य वापरून. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. क्रिस्पी हलवाई स्टाईल मूग डाळीची कचोरी बनवण्यासाठी सर्वप्रथम त्याचं पीठ तयार करून घेऊ. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याचबरोबर एक वाटी मैदा घेतला आहे, दोन चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे, एक चमचा मीठ घ्यायचा आहे आणि एक चमचा ओवा घ्यायचा आहे. थोडासा क्रश करून टाकायचा. त्याचबरोबर एक चमचा कस्तुरी मेथी घेतली आहे, ही पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर दोन मोठे चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व मिश्रण हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. थोडं थोडंसं पाणी टाकून याचं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. कचोरीसाठी लागणारं पीठ तयार झालं आहे. दहा मिनिटासाठी हे पीठ झाकून ठेवायचं. कचोरीच्या स्टफिंगसाठी इथे आपण त्याचा मसाला तयार करून घेऊ. एक वाटी भिजवलेली मूग डाळ मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये दहा ते बारा काळे मिरी, एक चमचा धणे, एक चमचा बडीशोप आणि एक चमचा जिरे एक मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे. भाजलेलं साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याची बारीक पावडर तयार करून घ्यायची. त्यानंतर कचोरीच्या स्टफिंगसाठी इथे मी त्याची फोडणी देत आहे. तर त्यासाठी एका पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलं आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेजिरे पूड, दोन चमचे लाल तिखट आणि एक चमचा आमचूर पावडर घेतली आहे. त्यानंतर सर्व मसाला तेलात व्यवस्थित परतवून घ्यायचा. त्याचबरोबर एक चमचा गरम मसाला घेतला आहे, तो सुद्धा या तेलात परतवून घ्यायचा. त्यानंतर वाटलेला मसाला यामध्ये टाकून पुन्हा एकदा सर्व मसाला एकजीव करून घ्यायचा आहे.
त्याचबरोबर वाटलेली मुगाची डाळसुद्धा यामध्ये टाकून एक चमचा मीठ घ्यायचं आहे व पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिश्रण मिक्स झालं की यामध्ये एक चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकायची आहे व तीसुद्धा मिक्स करून घ्यायची. सर्वात शेवटी बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून मिश्रण एकजीव करून घ्यायचं. इथे आपलं कचोरीसाठी लागणारं मिश्रण तयार झालं आहे. त्यानंतर आपण कचोरी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम कचोरीचं मिश्रण थंड झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. अगदी अशा पद्धतीने, म्हणजे कचोरी बनवत असताना त्याचं प्रमाण चुकणार नाही. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व मिश्रणाचे गोळे तयार करून घेतले आहे. त्यानंतर तयार केलेलं कचोरीसाठी पीठ त्याचा छोटासा गोळा हातावर घेऊन त्याची पारी तयार करून घ्यायची आहे. पारी अगदी जाड किंवा अगदी पातळही नको. तर अशा पद्धतीने इथे मी त्याची पारी तयार करून घेतली. त्यानंतर तयार केलेलं कचोरीचं स्टफिंग यामध्ये भरून व्यवस्थित प्रेस करायचं आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही प्रोसेस करायची आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. पारीमध्ये कचोरीचं मिश्रण भरल्यानंतर अगदी अशा प्रमाणे ते प्रेस करायचं आहे. अगदी हलक्या हाताने ही प्रोसेस करायची आहे. कचोरी फुटू नये याची विशेष काळजी घ्यायची, नाहीतर कचोरी फ्राय करत असताना ती फुटली की त्यामध्ये तेल शिरेल आणि कचोरीसुद्धा चांगली नाही लागणार, तर ही त्याची विशेष काळजी घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे मी बाकीच्या कचोरी तयार करून घेते. अगदी हलक्या हाताने ही प्रोसेस करायची आहे. इथे आपल्या सर्व कचोरी तयार करून झाले आहे. त्यानंतर आपण याला फ्राय करूया. कचोरी फ्राय करत असताना किंवा तळत असताना नेहमी तेल अगदी मंद आचेवर तापलेलं असावं आणि कचोरी फ्राय करण्यासाठी सुद्धा गॅसचा फ्लेम हा नेहमी मंद आचेवरच ठेवावा. त्यानंतरच अशा प्रकारे कचोरी फुगेल आणि व्यवस्थित तयार होईल. तर अशाच प्रकारे इथे मी बाकीच्या कचोरीसुद्धा तयार करून घेते. साधारणतः तीन ते चार मिनिटांमध्येच गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत ही कचोरी चांगली फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता की कचोरी अगदी कुरकुरीत अशी फ्राय झाली आहे. तर अशाच प्रकारे बाकीची कचोरीसुद्धा इथे मी फ्राय करून घेते. इथे मी सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घेतले आहे आणि एवढ्या क्वांटिटीमध्ये साधारणतः तेरा ते चौदा कचोरी तयार होतात.
तुम्हाला जर यापेक्षा कमी किंवा मोठ्या आकाराच्या कचोरी तयार करायच्या असतील तर तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर अशा प्रकारे इथे आपली आजची ही खास रेसिपी मूग डाळीची क्रिस्पी कचोरी तयार झाली आहे. खूपच सोपी रेसिपी आहे, खूपच टेस्टी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवी रेसिपी घेऊन.